संकल्प बोल के हम तो निकल पड़े हर द्वार खोल.
तीन रस्ते सुद्धा त्यांच्या अंडर झालेले आहेत. मान्य Dnyanraj Chaugule यांचं काम खूप चांगलं आहे. आम्ही त्यांना पुढील वाटचालीस खूप शुभेच्छा देतो.
आणि आमदार साहेबांनी सभामंडप दिलेले आहे. एकूण नागराळा 1.5 कोटीचा निधी दिलेला आहे. 1.5 कोटीच्या पुढे दिलेला आहे. रस्त्याचे कामं, पानंद रस्ते, उमरगा नागराळा मेन रस्ता, इथून सभामंडप, भरपूर बॅरिकेड, बरेच कामं, हे टाकीची योजना, नळ योजना नवीन, भरपूर कामं केलेत आमदार साहेबांनी.
Dnyanraj Chaugule आमदार हे चांगले आहे ते आणि आमच्या गावाला निधी आले, दोन चार कामं झाले. लाडक्या बहिणीचे भरपूर जणाला पैसे आले. सर चांगले आहे ते आमदार सर.
चौगुले साहेबाचं काम चांगलं आहे. साहेब चौगुले साहेबांना असंच आमच्याकडं हे करावं, लक्ष ठेवावं. पहिलं गुडघ्याएवढ्या रस्त्यातून जावं लागत होतं. डांबरी झाला 1 किलोमीटर.